आम्ही हनुमानरायाच्या मंदिरात जातो, मारुतीरायाच्या मंदिरात जातो, आम्ही कधी जय हनुमान म्हणत नाही. आम्ही काय म्हणतो? जय श्रीराम. अरे तो हनुमान इतका बलाढ्य आहे, अंजनी पुत्र आहे, वायुपुत्र आहे, अरे माझा शिवाचा अंश आहे तो, विष्णूचा अवतार आहे तो, पण तो कधी म्हणत नाही की मी बलाढ्य आहे, मी शक्तिमान आहे. अरे सीतामाईंना भेटायला गेल्यानंतर आमचे हनुमान राया म्हणतात मी रामदूत आहे. काय सांगतो? मी रामदूत आहे. मित्रांनो, कितीही मोठे असा, पण ज्याच्यापासून आहे ना त्याच्यापेक्षा कधीही मोठं होण्याचा प्रयत्न करू नका. जर हनुमानाच्या देवळात गेलो नाही चालत की जय हनुमान जय श्रीराम म्हणल्यानंतरच हनुमान राया पावतो आम्हाला. आयुष्यातल्या त्या घटना आम्हाला प्रत्येक ठिकाणी कळल्या पाहिजेत की आम्ही ज्यांच्यामुळे आमचं अस्तित्व आहे ना त्या व्यक्तीला आम्ही कधीही आयुष्यात विसरता कामा नये. माणसांच्या हृदयात राहता आलं पाहिजे आम्हाला की आम्ही ज्या ज्याच्यामुळं मोठं झालोय ना त्या माणसाला आमचा कायम अभिमान वाटत राहिला पाहिजे.